ओळखा बघू मी कुठली रानभाजी बनवली आहे ते आणि कमेंटमध्ये येऊन मला नक्की कळवा. मी घेतली आहे घोळची भाजी. आमना खानदेशमा याले घोळनी भाजी म्हणतस. याला मी चार ते पाच पाण्याने छान स्वच्छ धुवून घेणार आहे, जेणेकरून यातील माती निघून जावी. ही भाजी किंचित चवीला आंबट असते. यासाठी लागणार आहे बेसन पीठ, कांदा, लसूण आणि थोडी कोथिंबीर. सर्वप्रथम मी लसणाची चटणी बनवली आहे. यात लसूण, जिरं आणि हळद कुटून घेतलं आहे. कढईत तेल तापवून घेऊन त्यात कांदा परतून घेऊया. कांदा झाल्यानंतर त्यात लसणाची टा चटणी टाकून देऊन भाजी टाकून द्यायची आहे आणि भाजी छान शिजवून घ्यायची आहे. यात पाण्याचा वापर बिलकुल नाही करायचा. भाजी थोडी शिजल्यानंतर त्यात चवीनुसार मीठ टाकून देऊया आणि पुन्हा पाच मिनटं परतून घ्यायचं आहे. यानंतर अशा पद्धतीने बेसन पीठ टाकून द्यायचं आहे. बेसन पीठ छान शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने परतून घेऊन पाच ते दहा मिनटं वाफेवर भाजी होऊ द्या. आपली भाजी रेडी आहे. कशी झाली आहे आपलं घोळची भाजी कमेंट माईसन नक्की सांगा मला आणि please like and subscribe my channel.